उगवला सौरभ दिव्य किरणांत, श्रीराम स्मृतींचे सोन फुलांत, फुलली वनवासी श्रीरामांची वाट, सुगंध पसरला अनंत दिशांत, सरसर वाहे मंदगंध वारा, श्रीरामनामाचा गातो जयघोष सारा, गंगेच्या लहरी मंद सूर उमटती, श्रीरामांच्या लीलेची कहाणी सांगती, सिंधूंच्या लाटात श्रीरामांचे चरण, नभी तरंगती त्यांचेच दर्शन, गिरिशिखरांवरती गुंजे रामनाम, पक्ष्यांच्या गाण्यात गोड तुझं नाम, चंद्र किरणेही पूजती चरण, रात्रही होते सुंदर स्वप्न, श्रीराम तुमच्या चरणी नतमस्तक भूमी, निसर्गही गातो तुमचेच नाम सुमी. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, मी रत्नदीप आणि निसर्गाच्या अंतरंगात मी तुमचे मनापासून स्वागत करतो. आज आपण श्रीरामनवमी आणि निसर्ग कसा जोडला गेला आहे ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण श्रीरामनवमीविषयी थोडक्यात माहिती घेऊयात. रामनवमी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण मानला जातो. हा दिवस आपण भगवान श्रीरामांचा जन्मदिवसाच्या रूपात साजरा करतो. श्रीराम हे हिंदू धर्मातील विष्णूंच्या दशावतारांपैकी सातवे अवतार मानले जातात. या दिवशी आपण सर्व भक्तगण रामभक्ती, पूजा अर्चा आणि विविध धार्मिक विधी करतो. रामनवमी ही चैत्र महिन्यात शुक्ल पक्षातील नवमी तिथीला आपण साजरी करतो. ही तिथी चैत्र नवरात्रीच्या नवव्या दिवशी येते. त्यामुळे हा सण देवीच्या उपासनेसाठीही महत्त्वाचा मानला जातो. हिंदू पंचांगानुसार हा दिवस वसंत ऋतूच्या मध्यभागी येतो. या दिवशी त्रेतायुगात अयोध्येत राजा दशरथ आणि राणी कौसल्या यांना श्रीरामांचा जन्म झाला होता. भगवान श्रीराम सात्विकतेचे प्रतीक आहेत. तसेच सत्य, नीतिमत्ता आणि धर्माचेही प्रतीक मानले जातात.
श्रीरामांनी संपूर्ण समाजासाठी न्याय, समता, सदाचार आणि रामराज्याचे आदर्श निर्माण केले. हा दिवस अधर्मावर धर्माच्या विजयाचे व दुष्टांवर विजयाचे प्रतीक म्हणून आपण साजरा करतो. श्रीरामांचा जन्म घेण्याचे विशेष कारण होते. त्रेतायुगात रावणाचा अत्याचार वाढल्यामुळे भगवान विष्णूंनी श्रीरामांच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला. अयोध्येचे राजा दशरथ होते आणि त्यांच्या तीन राण्या होत्या, कौसल्या, सुमित्रा आणि कैकई. त्यांना संतान नव्हते. त्यामुळे राजा दशरथ यांनी पुत्र कामेष्टी यज्ञ केला आणि या यज्ञाच्या प्रसादातून कौसल्यापासून श्रीराम, सुमित्रेपासून लक्ष्मण आणि शत्रुघ्न आणि कैकईपासून भरत यांचा जन्म झाला. श्रीरामांच्या जीवनात महत्त्वाच्या अशा अनेक घटना घडल्या आहेत. त्यांचा जन्म अयोध्येत झाला असून त्यांचे बालपण ऋषीमुनींच्या आश्रमात गुरुकुल शिक्षण घेत पार पडले. त्यांनी विश्वामित्र ऋषींना राक्षसांच्या त्रासातून मुक्त केले. त्यांनी शिवधनुष्य तोडून माता सीतेशीही विवाह केला. चौदा वर्षांच्या वनवासात त्याने अनेक संकटांचा सामना केला आणि दशानन रावणाचा वध करून अधर्मावर धर्माचा विजय मिळवला. हा झाला रामनवमीचा इतिहास. आता तुम्ही म्हणाल, याचा निसर्गाशी संबंध कसा आहे? सांगतो, ते पण आपण थोडक्यात समजून घेऊया. रामनवमी आणि निसर्ग यांचा संबंध अधिक सखोल समजून घेण्यासाठी विविध पैलूंचा विचार करता येईल. हा सण केवळ धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा नाही, तर तो पर्यावरण, ऋतुचक्र, वनसंस्कृती आणि सेंद्रिय जीवनशैलीशीही निगडीत आहे. चला हे सर्व पैलू अधिक विस्ताराने पाहूया. एक, रामनवमी आणि ऋतुचक्र. दोन, श्रीराम आणि वनसंस्कृती. तीन, नद्यांचे महत्त्व आणि जलसंवर्धन. चार, वृक्षसंवर्धन आणि पर्यावरणपूरक जीवनशैली. पाच, रामराज्य आणि निसर्ग संवर्धन. एक, रामनवमी आणि ऋतुचक्र.
रामनवमी चैत्र शुक्ल नवमी या दिवशी येते, जो वसंत ऋतूच्या मध्यात असतो. वसंत ऋतूची वैशिष्ट्ये म्हणजे या काळात झाडांना नवीन पालवी फुटते आणि फुलांचा बहर येतो. निसर्ग सर्वत्र हिरवागार होतो. पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतो. गोड फळे, सुगंधी फुले आणि स्वच्छ वातावरण निसर्गाच्या नवचैतन्याचा प्रत्यय देतात. रामनवमीचा ऋतूंशीही संबंध आहे. भगवान श्रीरामांचा जन्म हा एका नव्या सुरुवातीचे प्रतीक मानला जातो. निसर्गही याच काळात पुनरुज्जीवित होतो, जणू तो श्रीरामांच्या आगमनाची तयारी करत आहे. हा दिवस नवचैतन्याचा, नवीन ऊर्जेचा आणि सकारात्मकतेचा दिवस मानला जातो. दोन. श्रीराम आणि वनसंस्कृती. रामायणातील श्रीरामांचे जीवन वनसंस्कृतीशी अतूटपणे जोडलेले आहे. तसेच वनवास आणि निसर्ग संगोपनही यांचंही त्यांच्याशी नातं जोडलेलं आहे. श्रीरामांनी वनवासासोबत निसर्ग संगोपनही केले आहे. श्रीरामांनी आपल्या चौदा वर्षांच्या वनवासात जंगलातील जीवनशैली स्वीकारली. त्यांनी चित्रकूट, पंचवटी, दंडकारण्य यांसारख्या निसर्गरम्य ठिकाणी वास्तव्य केले. यामुळे ते पर्यावरणपूरक जीवनशैलीचेही आदर्श बनले. रामायणातील अनेक पवित्र ठिकाणे आणि त्यांचे निसर्गात खूप महत्त्वाचे असे स्थान आहे. त्यापैकी पहिले आहे अयोध्या. हे ठिकाण गंगा आणि सरयू नदीच्या काठावर वसलेले पवित्र नगर आहे. दुसरे आहे चित्रकूट. हे डोंगर, नद्या आणि घनदाट जंगलाने वेढलेले क्षेत्र आहे. तिसरे आहे पंचवटी. हे ठिकाण गोदावरी नदीकाठी असलेले घनदाट अरण्य, जिथे श्रीरामांनी वास्तव्य केले आहे. चौथे आहे गहिरा जंगल, जिथे अनेक ऋषीमुनींनी तपस्या केले आहेत. वनस्पती आणि रामायण यांनाही खूप महत्त्वाचे स्थान आहे. श्रीरामांच्या जीवनात तुळस, पिंपळ, वड, आंबा, बेल, कुश, दुर्वा यांसारख्या वनस्पतींना अधिक महत्त्व दिले आहे. श्रीरामांनी वनवासात फळे, कंदमुळे आणि अनेक औषधी वनस्पतींचे सेवन केले आहे. त्यामुळे सेंद्रिय जीवनशैली आणि निसर्गस्नेही आहार यावर त्यांनी भर दिला आहे.
तीन. नद्यांचे महत्त्व आणि जलसंवर्धन. रामनवमी साजरी करताना पवित्र नद्यांचे जल वापरणे हे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. रामायण आणि नद्या यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. गंगा. राजा दशरथ यांनी गंगाजलाने पूजा केली होती. सरयू. सरयू हे अयोध्या नदीच्या काठी वसलेले आहे. गोदावरी. पंचवटी येथे गोदावरीच्या काठी श्रीराम राहिले होते. यमुना. श्रीरामांनी वनवासाच्या सुरुवातीला यमुनेचा किनारा ओलांडला होता. नद्या स्वच्छ ठेवणे आणि जलसंवर्धन करणे हे रामनवमीच्या शिकवणीचा एक भाग आहे. अनेक ठिकाणी नदीपूजन आणि जलसंरक्षण मोहिमा देखील आयोजित केल्या जातात. चार. वृक्ष संवर्धन आणि पर्यावरणपूरक जीवनशैली. रामायणात झाडांना विशेष महत्त्व दिले गेले आहे. रामायणात उल्लेख असलेली काही पवित्र झाडे आपण पाहूयात. पिंपळ. पिंपळाला भगवान विष्णूंचा निवासस्थान मानले जाते. वड. दीर्घायुष्यासाठी महिलांनी वटसावित्री व्रत करावे असे आपल्या हिंदू धर्मात मानले जाते. आंबा. आंब्याला पवित्र फळ मानले जाते. श्रीरामांच्या अरण्यवासात आंबे खूप महत्त्वाचे होते. बेल. बेल हे भगवान शंकरांना प्रिय असलेले पवित्र वृक्ष आहे. रामनवमीला अनेक ठिकाणी झाडे लावण्याचा उपक्रम हाती घेतला जातो. पिंपळ, वड, आंबा, तुळस यांसारखी पारंपरिक झाडे लावून पर्यावरणस्नेही संदेश दिला जातो. पाच. रामराज्य आणि निसर्ग संवर्धन. रामराज्य म्हणजे समतोल, न्याय आणि पर्यावरणपूरक जीवनशैली आहे. रामराज्यामध्ये निसर्गस्नेही व्यवस्थापनही केले जात असे. तसेच शेती आणि जलव्यवस्थापनही करण्याची प्रथा होती. शेतीसाठी नद्यांचे पाणी शुद्ध ठेवले जात असे. पर्जन्यचक्र टिकवण्यासाठी जंगलाची राखणही केली जात होती. तसेच वन संरक्षणावरही भर दिला जात होता. जंगले ही केवळ झाडांची संकलने नसून ऋषीमुनी, पशुपक्षी आणि वनचरांचा संसार होता. तसेच प्राणी संवर्धनावरही भर होता. प्रभू श्रीरामांनी वानर, असुर, ऋषीमुनी आणि मानव यांना समान मानले होते. हेच सर्व जीवांसाठी समरसता आणि सहअस्तित्वाचे प्रतीक आहे. रामनवमी हा केवळ धार्मिक सण नसून तो निसर्गाशीही सुसंगत जीवनशैलीचे प्रतीक आहे. श्रीरामांनी निसर्गस्नेही जीवनशैली जगून जंगल, नद्या, पर्वत, प्राणी आणि मानव यांचा समतोल राखण्याचा आदर्श आपल्याला दिला आहे.
आजच्या काळात रामनवमीच्या संदेशाचा अंगीकार करणे अत्यंत महत्त्वाचे झाले आहे. रामराज्य म्हणजे केवळ सुव्यवस्थापन नाही, तर ते पर्यावरण, समाज आणि संस्कृती यांचा समतोल राखणारे आदर्श राज्य आहे. मित्रांनो, या लेखातून तुमच्या ज्ञानात काही भर पडली असेल किंवा तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा व अशाच निसर्गाचे गूढ उलगडणारे लेख ऐकण्यासाठी आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या परिवारात सामील व्हा. आपण पुन्हा भेटू अशाच एका निसर्गमय लेखातून. तोपर्यंत काळजी घ्या, निसर्गाशी एकरूप व्हा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.